मुंबईनाका भारतनगर येथील खुनाच्या गुन्ह्यामधील आरोपी अवघ्या काही वेळातच जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. काल गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार अप्पा पानवळ हे मुंबई नाक्यावरून ते राहत असलेल्या ठिकाणी अशोका मार्गे रोडने जात असताना त्यांना भारतनगर वडाळा रोड येथे लोकांची गर्दी जमा झालेली दिसली. तेव्हा त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल रस्त्याच्या कडेला लावून सदर ठिकाणी गेले असता त्यांनी सदर ठिकाणी काय प्रकार चालू आहे, नक्की काय झालं याबाबत विचारणा केली असता गर्दीतील जमा असलेल्या लोकांकडून माहिती मिळाली की एका इस्मानं परवेश शेख नावाच्या इस्मास चाकूने भोसकून मारहाण केली असून त्या इस्मास दवाखान्यात नेण्यात आलंय अशी माहिती मिळाली. तेव्हा एक संशयित इसम पळत जाताना दिसला आणि त्याच्या अंगावर रक्ताचे डाग दिसून आल्यामुळे इस्माचा संशय आल्यामुळे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांनी तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार हे घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. यावेळी त्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने अकीब गुफरान इद्रिस सय्यद, वय वर्ष 28, राहणार भारतनगर वडाळा रोड असं सांगितलंय. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्याने सांगितलं, परवेश शेख आणि मी मित्र असून रात्री 9च्या सुमारास परवेश शेख याच्याशी मोबाईलवरून खरेदी विक्रीवरून वाद झाल्यामुळे मी त्याला चाकूने वार करून भोकसलं असल्याची कबुली दिली आहे. त्यावरून या प्रकरणी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक येथे गुन्हा दाखल असल्यामुळे या इसमास पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार महेश साळुंके, विलास चारुस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार यांनी केली आहे.